आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
परंडा तालुक्यातील दिव्यांग बांधवांना दिव्यांगत्वाचे ऑनलाईन प्रमाणपत्र मिळावे, त्याचबरोबर तालुक्यातील दिव्यांग प्रमाणपत्र पासून वंचित राहू नये, दिव्यांगाच्या व्यथा जाणून समजून घेऊन दिव्यांग हित जोपासणे या उद्देशाने दिव्यांग उद्योग समूहाचे राज्य अध्यक्ष तानाजी घोडके यांच्या सततच्या पाठपुराव्यानुसार परंडा येथे ७ नोव्हेंबर २०२५ रोजी दिव्यांग तपासणी शिबिर पार पडले. यामध्ये ८१ दिव्यांग नागरिकांची तपासण्या करण्यात आली आहे. यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी धाराशिव, दिव्यांग उद्योग समूह, महाराष्ट्र उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय परंडा यांच्या वतीने हा कॅम्प यशस्वी पार पाडण्यात आला. या शिबिरामध्ये अस्थिव्यंग दिव्यांग, मतिमंद दिव्यांग, अंध अशा एकूण ८१ दिव्यांग नागरिकांची तपासणी करण्यात आली. धाराशिव येथून विशेष तज्ज्ञ doctor Suhas Shinde, doctor Krishna Swami, doctor Pawan Mahajan यांनी कामकाज पाहिले. हा कॅम्प यशस्वी करण्यासाठी दिव्यांग उद्योग समूहाचे तानाजी घोडके स्वतः उपस्थित राहून दिव्यांग व्यक्तींची चौकशी करतात आणि कामाचा पाठपुरावा करतात. यावेळी उत्तम शिंदे, संघटनेमधील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते कानू सरपणे आणि उपरुग्णालय एक्सरे विभाग बापू खताळ, भराटे, डॉक्टर शेट्टे आदीसह कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. शिबिरासाठी मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधव उपस्थित होते. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.